नमस्कार मंडळी, लोकसभेच्या तीन टप्प्यातलं इलेक्शन झा निवडणूक झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्पे होते, आणखीन दोन टप्पे शिल्लक राहिलेले आहेत. आणि देशभराचा विचार केला तर एकूण ज्या पाचशे त्रेचाळीस जागा आहेत त्यापैकी भाजप म्हणजेच महायुती एन डी ए या आघाडीला किती जागा येतील आणि इंडिया आघाडीला किती जागा येतील ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबरीनं ह्या दोन्ही आघाड्या सोडून आणखीन कोणाला किती जागा येतील, म्हणजे पाचशे त्रेचाळीसपैकी एक प्रकारे आपण कोणाला किती जागा मिळतील आणि स्पष्ट बहुमत कोणाचं मिळेल आपण हे समजून घेऊ. आता आपण पाहत असताना पूर्ण राज्याच्या हिशोबानं जर पाहायचं म्हटलं तर केरळमध्ये एकूण लोकसभेच्या वीस जागा आहेत. या वीस जागापैकी एक जागा फक्त भाजपला एन डी एला येते आणि मग इंडिया आघाडीला एकूण एकोणीस जागा आहेत. या ठिकाणी इंडिया आघाडी प्लस असणार आहे. तर तामिळनाडूमध्ये एकूण एकोणचाळीस जागा पूर्ण लोकसभेच्या आहेत, त्यापैकी एकच जागा फक्त भाजप एन डी एला मिळते आणि काँग्रेस म्हणजेच इंडिया आघाडीला ह्या ठिकाणी अडतीस जागा मिळतील. तर कर्नाटकमध्ये आता सध्या विधानसभेला काँग्रेसचा विजय झाला आणि या ठिकाणी तो प्रभाव दिसतो. एकूण अठ्ठावीस लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी नऊ जागा एन डी एला मिळतील. तर उर्वरित ज्या एकोणीस जागा आहेत त्या महाविकास आघाडीला मिळतील असं दिसतंय. तेलंगणामध्ये एकूण सतरा जागा आहेत, त्यापैकी सहा जागा एन डी एला तर अकरा जागा इंडिया आघाडीला मिळतील. आंध्र प्रदेशमध्ये एकूण पंचवीस जागा आहेत, त्यापैकी पाच जागा भाजप म्हणजेच एन डी एला आणि अकरा जागा हे इंडिया आघाडीला मिळतील. आणि त्या ठिकाणी नऊ जागा मात्र इतरांना मिळणार आहेत, ते इंडिया एन डी एला पण नाहीत आणि इंडिया आघाडीला पण नाहीत. त्याचबरोबरीनं आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. ह्या अठ्ठेचाळीस जागामध्ये जर भाजपला किती म्हणजेच इंड एन डी एला किती जागा मिळतील हे पाहायचं म्हटलं तर आपण त्यापैकी सतरा जागा एन डी एला मिळतील आणि उर्वरित ज्या एकोणतीस जागा आहेत त्या इंडिया आघाडीला म्हणजे काँग्रेसला मिळतील आणि दोन जागा इतरांना मिळतील असं अंदाज आहे. गुजरातमध्ये स्वाभाविकपणे भाजप निवडून येणं स्वाभाविक आहे, पण त्या ठिकाणी सव्वीस जागा आहेत एकूण आणि या सव्वीस जागापैकी बावीस जागा भाजप म्हणजे एन डी एला मिळतील आणि चार जागा इंडिया आघाडीला मिळतील. या ठिकाणी इंडिया आघाडी मायनस ठरणार आहे. तर पश्चिम बंगालमध्ये एकूण बेचाळीस जागा आहेत, त्यापैकी पंधरा जागा या भाजपला एन डी एला मिळतील तर सत्तावीस जागा ह्या काँग्रेस म्हणजेच इंडिया आघाडीला मिळतील. झारखंडमध्ये चौदापैकी सात सात दोन्हीला जागा मिळतील. तर छत्तीसगडमध्ये अकरा जागा आहेत एकूण लोकसभेच्या, त्यापैकी सहा भाजप आणि पाच काँग्रेस म्हणजेच एन डी एला सहा आणि इंडिया आघाडीला पाच असं आपण गृहीत धरू शकतो. त्यानंतर N D A म्हटल्यानंतर आपण भाजप भाजप म्हणजे एन डी ए समजा आणि काँग्रेस म्हटलं की तुम्ही India आघाडी समजा. त्यानंतर मग गोव्यामध्ये एकूण दोन जागा आहेत, दोघांनाही एक एक जागा मिळेल. राजस्थानमध्ये एकूण पंचवीस जागा लोकसभेच्या आहेत, त्यापैकी पंधरा जागा काँग्रेस भाजपला मिळतील तर दहा जागा काँग्रेसला मिळतील. पंजाबमध्ये एकूण तेरा जागा आहेत लोकसभेच्या, त्यापैकी एक जागा भाजपला मिळेल, दहा जागा काँग्रेसला मिळतील आणि दोन जागा इतरांना मिळतील. हरियाणामध्ये एकूण दहा जागा आहेत, त्यापैकी सहा जागा भाजप आणि सहा चार जागा भाजप आणि सहा जागा काँग्रेस अशा ह्या जागा मिळतील. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये एकूण सहा जागा आहेत, त्यापैकी दोन भाजप आणि चार काँग्रेस. हिमाचलमध्ये एकूण चार जागा आहेत, दोन भाजप दोन काँग्रेस. त्यानंतर उत्तराखंडमध्ये एकूण पाच जागा आहेत, त्यापैकी भाजपला तीन जागा मिळतील तर दोन जागा काँग्रेसला मिळतील. दिल्लीमध्ये एकूण सात जागा आहेत, ह्या सातपैकी दोन जागा भाजप घेईल तर पाच जागा काँग्रेस घेईल, त्यासोबत मग आपसुद्धा असणार आहे. त्यानंतर जो सगळ्यात मोठं राज्य महाराष्ट्र देशामधलं उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये मात्र एकूण ऐंशी जागा आहेत आणि त्या ठिकाणी भाजप येणं स्वाभाविक आहे, पण त्या ठिकाणीसुद्धा भाजप मायनस होते, एकोणसाठ जागा भाजपला मिळतील तर एकूण तीस जागा म्हणजे ऐंशीपैकी तीस जागा काँग्रेस घेत आहे तर उर्वरित फक्त पन्नास जागा ह्या भाजपला मिळतील अशी शक्यता तिथं वर्तवली जाते. त्यानंतर बिहारमध्ये एकूण चाळीस जागा आहेत, चाळीसपैकी बावीस भाजप आणि आठ जा अठरा जागा ह्या काँग्रेसला मिळतील. त्यानंतर ओरिसामध्ये एकूण एकवीस जागा आहेत लोकसभेच्या, त्यापैकी चार जागा भाजपला मिळतील, सहा जागा काँग्रेसला मिळतील आणि उर्वरित अकरा जागा या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस म्हणजे एन डी ए आणि India आघाडीला सोडून जागा तिथं मिळणार आहेत, जे India आघाडीचा किंवा एन डी एचा पार्ट असणार नाही अशा पक्षाला तिथं जागा मिळत आहेत. त्यानंतर आसाममध्ये एकूण चौदा जागा आहेत, त्यापैकी सात जागा आणि सात जागा अशा दोन्ही मिळून दोघांना अर्ध्या अर्ध्या जागा तिथं मिळतील. त्यानंतर मेघालयमध्ये दोन जागा आहेत, त्या ठिकाणी एक एक जागा दोघांना मिळेल. अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा दोन जागा आहेत आणि त्या ठिकाणची एक एक जागा दोघांनाही मिळेल. त्यानंतर नागालँडमध्ये एकूण एकच जागा आहे आणि ती असणारी एक जागा ही काँग्रेसला मिळते. त्यानंतर मणिपूरमध्ये दोन जागा आहेत आणि दोन्हीला दोन जागा हे काँग्रेसला मिळत आहेत. तर मिझोरममध्ये एक जागा आहे, तीसुद्धा काँग्रेसलाच मिळते. त्रिपुरामध्ये दोन जागा आहेत, त्या ठिकाणी एक एक जागा दोघांना मिळते. अंदमान निकोबारमध्ये एकच जागा आहे आणि ती पण जागा काँग्रेसलाच मिळते. लक्षद्वीपमध्ये एक जागा आहे, ती पण काँग्रेसलाच मिळते. पांडिचेरीमध्ये एक जागा आहे आणि ती मा ती भाजपला मिळते पांडिचेरीमधील. त्यानंतर दीव दमणमध्ये एकूण दोन जागा आहेत, दोनला दोन जागा भाजपला मिळत आहेत, काँग्रेसला त्या ठिकाणी जागा मिळत नाही आहे. चंदीगडमध्ये एक जागा आहे, तर ती एक जागा महाविकास म्हणजेच India आघाडीला मिळते. म्हणजे अशा एकूण पाचशे त्रेचाळीस जागा भारतामध्ये लोकसभेच्या आहेत आणि त्यामध्ये दोनशे सव्वीस जागा एन डी एला म्हणजेच भाजप भाजप म्हणजेच एन डी ए आणि त्यांचे मित्रपक्ष यांना मिळताना दिसत आहेत. तर India आघाडी अलायन्स म्हणजे काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष यांना मात्र दोनशे नव्वद जागा ह्या दोनशे पाचशे त्रेचाळीसपैकी मिळत आहेत आणि चोवीस जागा इतरांना मिळत आहेत. अशा मिळून दोनशे सव्वीस, दोनशे नव्वद आणि चोवीस मिळून पाचशे त्रेचाळीस जागांची बेरीज येते. तर काँग्रेस म्हणजेच India आघाडीला स्पष्ट बहुमत मिळतं आहे अशी ही चिन्ह आहेत. आता आपण ही जी माहिती सांगतोय ही माहिती रवीश कुमार हे जे रिपोर्टर आहेत त्यांच्या ओपिनियन पोलच्या बेसवरती सांगतोय. अभ्यासू असा त्यांचा पोल असतो आणि त्यांच्या पोलला एक बेस असतो, आधार असतो. सत्य माहितीच्या आधारावरती ती माहिती देतात. त्यांच्या माहितीच्या आधारावरती आपण हा ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज दहा वर्षापासून देशामध्ये भाजपचं सरकार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये नाराजी आहे. शेवटी कुण्या बेसवरती कोण मतदान करतं हा ज्या त्या मतदारांचा प्रश्न आहे. परंतु मतदारांनी तीन टप्प्यामधलं मतदान, आता महाराष्ट्रामध्ये जसं तीन टप्प्यामधलं मतदान आहे ते तीन टप्प्यातलं मतदान होऊन गेलं आहे. आता दोन टप्पे आणखी शिल्लक आहेत, तेही होतील. परंतु एकंदरीत जनतेचा मूड पाहता अशा पद्धतीनं सरकार येईल असं बोललं जातं आहे. आणि भाजपचा चारशे पारचा जो काय नारा होता तो नारा गुल होतोय काय अशी परिस्थिती ह्या सर्वेच्या माध्यमातून दिसते. अनेक प्रकारचे सर्वे आहेत, अनेक चॅनल्स आहेत, ते सुद्धा असा काही धक्कादायक प्रकारचा निका सर्वे पोल सांगतायत. म्हणजे भाजप वन वे येईल अशी स्थिती होती, ती स्थिती आज नाही आहे असंच एकंदरीत सर्वे सांगतात. आणि त्या आधारावरती आपण हा एक सर्वे पोल जो दाखविला गेला तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला. आपणाला काय वाटतं की खरंच ह्या पोलच्या अनुषंगानं जी माहिती आपल्याला भेटते अशा हिशोबानंच देशभरामध्ये जागा येतील की यापेक्षा चित्र वेगळं असेल आणि हे पोलला खोटं ठरवत परत एक वेळेस भाजप स्पष्ट बहुमतानं देशामध्ये येईल? आपल्याला काय वाटतं निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.